महासंघाचा, एकजुटीचा.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेतील कायम व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाने प्रशासनाशी बैठक घेतली. संघटनेने मांडले की 2019 पासून थकीत असलेले 56 हप्त्यांचे महागाई भत्ते DA शासन नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनात समाविष्ट करून अदा करणे आवश्यक आहे. सप्टेंबरच्या वेतनात 4 हप्ते समाविष्ट करावेत, अशी मागणी संघटनेने केली. मुख्य मागण्या: 10, 20, 30 वर्षांची आश्वासनप्राप्त बढती योजना ACP लागू करावी. सातव्या वेतन आयोगाचा फरक एका वर्षात अदा करावा. सेवानिवृत्त व मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्ती. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करणे. कर्मचारी निवड समितीत संघटनेचे प्रतिनिधित्व. मानसिक तणाव निवारण आणि व्यसनमुक्ती कार्यशाळा. कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी अर्थसहाय्य. ही बैठक 14 ऑक्टोबर 2025 रोजी मनपा मुख्य इमारतीत पार पडली. संघटनेचे महासचिव दत्ता कल्याणकर, कार्याध्यक्ष सुमेध बनसोडे आणि महानगराध्यक्ष साहेबराव ढगे उपस्थित होते.
नाव, पद सांगा.
मी KH वने हतनीकर, जिल्हा अध्यक्ष, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ, नांदेड. मी या शासनाला अशी विनंती करतो की महानगरपालिकेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांसाठी आता उद्याला दिवाळीचा सण होऊ घातलेला आहे. या सणाच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार देण्यात यावा किंवा त्यांना जी काही त्यांनी मागणी केलेली आहे काही रकमेची, महागाई भत्ता, DA वगैरे, अगर ते जर त्यांनी नाही दिले तर उद्यापासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ही संघटना देत आहे. मी दुपारच्या वेळेमध्ये आदरणीय आयुक्त, उपायुक्त यांना फोनवरून बोललो. ते म्हणाले, मी नवीन आहे. सर, आपण नवीन कशासाठी आहात? आपण कुठल्या कार्यालयामध्ये यापूर्वी नव्हतात काय? असेल तर संघटनेने निवेदन आपणास दिलेलं आहे का? त्या निवेदनाची प्रत आपल्या शासनापर्यंत गेलेली आहे आणि आपलं इथलं प्रशासन जर कर्मचाऱ्यांची जर दखल घेत नसेल, हे अतिशय खेदाची बाब आहे. आणि म्हणून आपणास विनंती करतो, विनंती निवेदन करतो, आपण त्वरित या बाबतीत निर्णय घ्यावा आणि संघटनेस लेखी पत्र देऊन जी काही रक्कम आहे ते त्वरित मंजूर करण्यात यावी, एवढंच निवेदन करतो, थांबतो. आणि जर असे झाले नाही तर बाकी सर्व कर्मचारी उद्यापासून बेमुदत काम बंद आंदोलन करतील, याची तीव्र दखल घेण्यात यावी. या बाबतीत आपण जर दखल घेतलेली नाही तर संघटना तीव्र आंदोलन छेडेल, एवढे बोलून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तुमच्या मागण्या काय आहेत? काय विषय होता, काय सांगा?
मी साहेबराव ढगे, महानगरपालिका कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा जिल्हा महानगर अध्यक्ष आहे आणि प्रशासनाला आम्ही एक 15 मागण्यांचं निवेदन देण्यात आलं होतं आणि त्या निवेदनावर प्रशासनानं ठोस भूमिका घेतल्या नसल्यामुळं आम्ही त्यांना 14 तारखेला काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा आणि 15 तारखेला द्वारसभा घेण्याचा आणि त्यानंतर 15 तारखेच्या याच्यामध्ये आम्ही कामबंद आंदोलन करण्याची भूमिका घेणार असं पत्र देण्यात आलेलं होतं. परंतु प्रशासनाचं काल बैठक आम्हाला बोलावण्यात आलं, परंतु कुठलाही ठोस निर्णय न झाल्यामुळं आम्हाला आजची द्वारसभा घ्यावी लागलेली आहे आणि अजूनही प्रशासनाचा ठोस निर्णय न आल्यास उद्या आम्ही कामबंद आंदोलन करणार आहोत. आणि यामधून आम्ही स्वच्छता आणि पाणी पुरवठा हा विभाग वगळलेला आहे आणि सर्व कर्मचारी हे आम्ही कामबंद आंदोलन करणार.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर
हा, आम्ही पूर्ण नाही झाल्यास आम्ही हे आंदोलन असं पुढे चालू ठेवणार आहोत. पूर्ण.
पाणी पुरवठा तुमच्या सोबत नाही का?
नाही, पाणी पुरवठा सध्याच्याला अत्यावश्यक सेवा असल्यामुळं आम्ही त्यांना या ठिकाणाहून आणि त्यानंतर जर आमच्या होतच नसतील तर आम्ही तोही निर्णय घेऊ.
अत्यावश्यक आहे ना ते पाणी पुरवठा?
अत्यावश्यक सेवेमध्ये पाणी पुरवठा असल्यामुळे
स्वच्छता आणि हा.